नमस्कार मंडळी, तर बघा आता हे कोळपायला चालू आहे. वरची मुगाची वाटणी कोळपून झाली आणि ह्याच्यामध्ये काय केलं आपण इथं, हे बघा उडीद उडीद आहे पेरलेला हे आणि उडदामध्ये आपण तूर मिक्स केलेली, तर दोन्ही मिक्स केली आणि कडाना अशी तास घातलेली ह्या तुरीची, तर थोडी थोडी पातळ झाली आणि मग दाट पेरली होती पण वापून आली नाही, कारण जास्त जरा दगडाचं अं, रान आहे इथं, त्यामुळे जास्त वापून आली नाही. आणि बैलांना पण कोळपायचं येतंय बरं का, पण काय होतंय त्यांना जास्त तुडवत आहे धान, म्हणून असे हात कोळपायला चालू होते का आपलं कारभारी बी कोळपित्यात. माझं तेवढी सगळी झाली पात लावून, म्हणून मी आता त्यांचं पण झालंय, ते थोडासा कोपरा राहिलाय तर घरी जायचंय आणि दिवस पण मावळलाय. किती राहिलं हो तुमचं थोडं झालं का?
झालं. हम्म.
तर झालं. आणि ते बघा कोळप कसलंय ते, आम्ही पहिलं आहे का ना एल्डिंग करून अं, ह्याचं चाक लावलं होतं, सायकलचं चाक असते ना, ते चाक लावून त्याला पास लावून ते तयार करून घेतलं होतं. तर बघा कुणाकडं कुणाकडं असली कोळपी तर बघा हे कसं येतंय कोळपायला. आणि ज्यावेळेस म्हणजे आपल्या हातात राहतंय ते कोळप, त्याच्यामुळं जास्त धान निघत नाही, खराब होत नाही लय. आणि तिकडं आम्ही गेल्या वर्षी ते नवीन घेतलंय, ते पण चांगले आणि हे पण चांगले. तर पहिलं कसलं कोळपं होतं तुम्हाला तर माहित आहे ना, ते अं, लाकडाचं कोळपं असायचं, त्याला आमच्याकडे डुबं म्हणायचे, डुबं. तर त्या डुब्यानं एक जणानं पुढं त्या दांड्याला धरून पुढे एक जणानं वडायचं आणि मागून एक जणानं वडायचं, त्याच्यामुळे त्याला डुबं म्हणायचे. तसं पहिलं अं, असं सरीतलं वगैरे काही कुळवायचं असलं ना की मग त्या डुब्यानं आधी कोळपायचं आणि मग ठीक आहे, दगड असल्यामुळे जास्त चलाना गेले तिथं. हे हे तुम्ही बघतात ना, ही ताल आहे ना सगळी दगडाची, मोठी मोठी सगळी आम्ही रान नीट तयार करून, म्हणजे सगळी पडीक रान होती पहिली ही, त्यामुळे मग तिथं डोंगर भाग असल्यामुळे सगळी दगड काढून अशा ताली लावून सगळं असलं रान नीट केलंय आणि त्याच्यामध्ये माती पण टाकली होती तेव्हा तसं झालंय ना. आमची बैल एवढी छान होती ना जुनी बैल ती, तर त्या बैलाने आहे का ना एवढं असं म्हणजे रान नांगरायचं आणि मग ती दगड येचून लावायची, पारीनं दगड खांदून काढायची, ही अशी दगड काढलेली तर तेव्हा ही शेत नीट झालेलं आहे. कसं आहे माहिती आहे का, कष्ट तर आहे का ना, शेतकरी म्हणलं की कष्ट तर आलंच आणि कष्ट केल्याशिवाय तर शेतं चांगली तयार होत नाहीत आणि सुंदरता येत नाही, कारण मनापासून आपलं सगळं जीवच शेतात असतो, त्यामुळे आपण सगळं काम धंदा सगळं सगळं आहे का ना आपलं आयुष्य त्या शेतीमध्ये घालवीत असतो.
खूपच म्हणतोय ना, म्हणतो का नाही?
त्याच्यामुळे शेती हे आपलं आयुष्याचं पिढी ना पिढीचं हे पोट असते. त्याच्यामुळे मग उगाच म्हणतात का वावर आहे तर पावर आहे शेतीची. तसं आहे ना, अख्खं आता शेतकरी इतकं एकाचे एका धान्याचे हजारो धान्य करतात, ते अख्खं जग सगळं जगतंय त्याच्यावरच फक्त. आणि मग नाही शेतकऱ्यानं काय पिकवलं नाही, काय म्हणजे नाही एवढं कष्ट हे घेतलं तर मग अं, जास्त उत्पन्न धान्य वगैरे तर कुठून पिकणार आहे तर. आणि एवढं पिकून हे करून पण त्याला योग्य भाव मिळत नाही. पुन्हा सरकार काय करतो की जास्त लय माल झाला ना हे जे जगात म्हणजे की मग त्याला भाव एकदम कमी लावायचा.
पण शेतकऱ्याचं किती कष्ट असते त्याला, सगळा घाम ना घाम गाळलेला असतो, सहा महिने वर्ष टाकलेलं असतं त्यात. आणि किती पैसे बघा आता. आता आम्हाला उडीद आणि मग पेरायचे म्हणले तर पिशवी आणायची, पेरायचं, खात पाणी एवढं कष्ट करायचं, रात्र दिवस उन्हातान्हाचं झटायचं. आणि मग ते आपण धान्य आलं की त्याला योग्य भाव मिळणार नाही किंवा पावसानं जाणार, पावसानं गेले का आता जास्त पाऊस आला तरी पण खराब होत आणि कमी पाऊस आला तर पाणी कमी पडलं की येत नाही जास्त. असं शेतकऱ्याला धड देव जगूनही देत नाही आणि मरूनही देत नाही, अशी शेतकऱ्याची कथा असते. पण तरी पण इतकं असून पण शेतकरी हार मानित नाही. आव डोक्यावरच घेतलं काय तुम्ही?
चला चलायचं का?
चलायचं घरी म्हणते
हां, तिथं घ्यायचं.
<laughs> मी डोक्यावर घेऊ का का कसं कोळप घेतलंय डोक्यावर.
हम्म.
तर आता मस्त घरी जाऊन चहा पी करायचा. अशी शेतकऱ्याची दररोजची काम आहेत. म्हणजे आम्हाला असं की कुठं जायचं झालं ना तरी पण सगळे सोय करावं लागते शेतातली, ही काम करून घ्यायचं ती काम करून घ्यायचं, एक तर सुटकाच नसती. खरंय का ना?
हा,
कुठं फिरायला जायचं काय म्हणायचं, नाही नाही तेवढं कोळपून घेऊ आणि मग पुन्हा फिरायला जाऊ कुठं गावाला वगैरे.
चला मी चलतो पुढे.
चला ना, मी पण ती राहू द्या इथंच.
का?
घ्यायचं का?
हा,
हाय मग आणि इकडे मी घेते ते कोळपान. चला तर आता इतकं म्हणजे अं, एवढीच वाटणी झाली बघा ही छोटीशी, आणि वरची वाटणी त्यात मूग आहे. तर त्या मूग कोळपून पुन्हा तरी पाऊस आला होता मध्ये, पावसानं गोळ घातला, म्हणजे मोठा पण पाऊस आला नाही लय, पण नुसता सटकारा आला ना, आम्हाला वाटलं एवढा मोठा पाऊस आला तर आम्ही पळत घरी गेलो, पण पाऊसच आला नाही लय मोठा.
जरा जरा वर न वर वर वर.
आताचे पाऊस असेच असतात, आला आला म्हणून नुसता थोडा भुरभुर येणार आणि वारं जास्त सुटले, ह्या वाऱ्यानं पाऊस पुढे निघून जातो. त्याच्यामुळे आहे का ना भेडविणारी पाऊस म्हणायचं ह्याला. ऊन पण असतं आणि पाऊस पण असतं. तसं तर बघा मंडळी असं असतं शेतकऱ्याचं जीवन. तर नक्की व्हिडिओ बघा जावा, आमचे सगळे शेतातलेच व्हिडिओ असते. तर छान छान कमेंट करून सांगा काही चुकलं हुकलं तरी. आणि बघा आता पाऊस पडलाय त्याच्यामुळे सगळं वातावरण छान वाटायलंय. इकडे पाठीमागं पण तळ आहे आमचं पाण्याचं, तर बघा ते तळ पण भरले आणि चौकड सगळं हिरवगार असं छान सुंदर वाटायलंय. तर हे बघा आपला गावाकडचा वातावरण कसं छान सुंदर वाटतंय. आणि आता दिवस मावळले, आता सहा वाजले, आता सहा वाजता तर एकदम छान वाटतंय. घसरला का पाय? तर बघा मंडळी आमच्या तालीवर असं म्हणजे रस्ताच आहे तर चढायचं, तर ती पाय घसरला होता त्यांचा, तर ती कोळपा घेऊन तिथंच पडले होते उड्या. तर उठून आता वर जाऊन बसले, तर मला म्हणतात काय झालं हसायला. तर हे रस्ताच आहेत आमचे, हे तालीच आहेत तशा, असं पार सगळा डोंगर आहे, डोंगरावरून उतरून आल्यासारखं आहे. तर बघा कसा वाटला आमचा निसर्ग हे, तर मला नक्की कमेंट करून सांगा. जे कोणी नवीन असतील ते आपल्या चॅनलला ते सबस्क्राईब करा. चला धन्यवाद, बाय, शुभ संध्याकाळ.